नमस्कार. आज आपण आले आणि त्याचे शरीराला होणारे फायदे याची माहिती बघणार आहोत. आले हे एक सुगंधी मूळ आहे जे स्वयंपाक आणि औषधामध्ये वापरले जाते. हे खोकला, अपचन आणि मळमळ यासारख्या आजारावर फायदेशीर आहे. तसेच यात अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. आल्याचा वापर ओल्या आल्याच्या स्वरूपात सुकवून सुंठ म्हणून किंवा प्रक्रिया केलेल्या स्वरूपातही केला जातो. आले आता वनस्पतीमध्ये आले ही एक बहुवर्षायू म्हणजे अनेक वर्षे जगणारी वनस्पती आहे. त्याचे नाव आहे जिंजिबर ऑफिसिनालिस. मूळ या वनस्पतीचे जमिनीखाली वाढणारे मांसल खोड म्हणजे मूळ खोड वापरले जाते, ज्याला आपण आल्याचे गड्डे म्हणतो. भौगोलिक प्रदेश म्हणजे भारत, इंडोनेशिया, वेस्ट इंडिज आणि आफ्रिका यासारख्या उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये त्याचे म प्रामुख्याने लागवड होते. आता आल्याचे उपयोग आणि त्याचे फायदे. मसाला, याचा उपयोग मसाल्याच्या पदार्थ म्हणून स्वयंपाकात केला जातो. औषधी उपयोगामध्ये खोकला आणि सर्दी कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. अपचन, पोटदुखी आणि मळमळ यासारख्या समस्यामध्ये आराम मिळतो. यातील अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे संधिवात आणि संक्रमणाचा धोका कमी होण्यास मदत होते. रक्तप्रवाह सुधारतो आणि मूड सुधारण्यास मदत करते. आता लागवड कशी करायची तर हवामान आले लागवडीसाठी उष्ण आणि दमट हवामान अनुकूल आहे, परंतु चांगल्या निचऱ्याची सोय असल्यास कोरड्या हवामानातही लागवड करता येते. जमीन चांगल्या निचऱ्याची, भुसभुशीत आणि कसदार जमीन लागवडीसाठी योग्य आहे. कालावधी एप्रिल मे या महिन्यात लागवड करणे फायदेशीर ठरते, कारण यावेळी तापमान साधारणपणे तीस ते पस्तीस अंश सेल्सिअस असते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.